वर जर तिथे आमदारांना जो वेळ भेटत नव्हता, भेटायला संधी नव्हती, त्याला घेऊन जाणारा आमदार कोण आहे अध्यक्ष महोदय, त्याचीही माहिती घेतली पाहिजे ना. तो काय नुसता स्वतःच्या पायावर मातोश्रीवर गेला नाही. कोविडच्या कालावधीमध्ये अध्यक्ष महोदय, कोविडच्या कालावधीमध्ये कोविडमध्ये जे स्कॅम झाले, खिचडीमध्ये जे स्कॅम झाले, अध्यक्ष महोदय, हा जो संबंधित आमदार, हा जो संबंधित आमदार आहे, हा जो भिंडे आहे, हा कोणाचा पार्टनर आहे?
विषय विषयाच्या बाहेर जाऊ नका. विषयाच्या अध्यक्ष महोदय, विषयाच्या
तर इथे बसलेला सुनील राऊत, हे जे सुनील राऊत इथे बसले आहेत, हा त्याच्या पार्टनर आहेत अध्यक्ष महोदय.
आपण अध्यक्ष महोदय, अरे नितेश,
मोठे सकाळी उठून लोकांना तंत्रज्ञान शिकवतात, मोठे मोठे लेक्चर देतात.
माझ विषय अध्यक्ष विषय
हा शिवसेनेचे उबाठाचे उबाठाचे जे आमदार सुनील राऊतांचा तो स्लीपिंग पार्टनर आहे अध्यक्ष महोदय, याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
विषय विषयाच्या बाहेर
म्हणून मी मंत्री महोदयांना विनंती करतो की संबंधित भिंडे जो आरोपी आहे अध्यक्ष महोदय, भिंडे नावाचा जो आरोपी आहे त्याचा सीडीआर तपासा, त्याचं लोकेशन बघा कुठला कुठे तो गेलेला आहे, त्यांचा आणि सुनील राऊत आमदारांचा काय संबंध आहे त्याची सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय, नितेश, विषयाच्या बाहेर जाऊ विषयाच्या बाहेर नावं घेऊ नका, मेहरबानी करून.
तेव्हा आपल्याला कळेल मुंबईचं मारेकरी कोण हे आपल्याला कळेल.
कोणाची नावं घेऊ नका, मेहरबानी करा. मंत्री महोदय, मग विषय
या सगळ्याची चौकशी करणार का हा प्रश्न मी संब-, मंत्री महोदयांना विचारतो. धन्यवाद.
माझं कुठे एक रुपयाचा जरी व्यवहार असेल तर मी या ठिकाणी राजीनामा देईन, नाहीतर अध्यक्ष महोदय, ज्यांनी माझ्यावरती आरोप केलेला आहे, माझं नाव घेऊन आरोप केलेला आहे, त्यांनी जर हे सिद्ध करून दाखवलं तर त्यांनी मी राजीनामा देईन, नाहीतर त्यांनी राजीनामा द्यावा. पण मी तुम्हाला खात्रीने सांगतो अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय मी खात्रीने सांगतो की ज्यावेळी भावेश भेंडे पळाला त्याचा मोबाईल चेक करा, त्याचा शेवटचा फोन त्याला कोणाचा आला, तुम्ही इन्क्वायरी करा पोलीस स्टेशनला, सिपिंगकडे इन्क्वायरी करा की ज्यावेळी हा भावेश होर्डिंग पडल्यानंतर त्याला शेवटचे जे चार फोन आले,
एक.
अध्यक्ष महोदय त्याला अध्यक्ष महोदय शेवटचे चार फोन जे आले हे चारही फोन मुलुंडच्या एका माजी खासदाराचे होते, माजी खासदाराचे होते.
एक.
मग यांचे पार्टनरशिप कोणाबरोबर होती ही त्यांनी कन्फर्म करा पहिली. आणि आरोप करताना मी माझं चॅलेंज आहे की कुठेही आणि जशी चुकीच्या माणसांना या महाराष्ट्रामध्ये ईडी सीडी लावली तशीच इन्क्वायरी आमच्यावरही लावा आणि आमच्या जर सिद्ध झालं तर आमच्यावर कारवाई करा, परंतु खोटे आरोप होत असतील तर त्याच्यावरती सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे, ही माझी मंत्री महोदयांना विनंती आहे.